लिंबाचा पाला गरम पाण्यात टाकून आंघोळ केल्याने काय होते? सविस्तर माहिती खालील प्रमाणे आहे. फायदा पहिला, मुरुमांच्या समस्येवर मात. स्पष्टीकरण. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने मुरुमांची समस्याच दूर होते, तर चेहऱ्यावरही चमक येते. ज्यांना चेहऱ्यावरील डागांमुळे त्रास होतो ते डाग काढून टाकण्यासाठी कडुलिंबाच्या पाण्याने आपला चेहरा धुवा. असे केल्याने चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते. फायदा दुसरा, डोक्यातील कोंड्याची समस्या दूर होते. स्पष्टीकरण. ज्या लोकांना डोक्यातील कोंडा किंवा कोरड्या केसांमुळे त्रास होतो त्यांना कडुलिंबाच्या पाण्याने त्यांच्या डोक्यातील कोंडा समस्या उद्भवू शकते. तसेच ज्यांचे केस निर्जीव आहेत त्यांच्या केसांमध्ये चमक निर्माण करण्यासाठी ते कडुलिंबाच्या पाण्याचा वापर करू शकतात. त्याशिवाय कडुलिंबाच्या पाण्याने आपले डोके धुताना आपल्याला शॅम्पू वापरण्याची आवश्यकता नाही. फायदा तिसरा, डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगले. स्पष्टीकरण. आम्हाला कळू द्या की जे डोळ्यांच्या संसर्गामुळे त्रस्त आहेत ते कडुनिंबाच्या पाण्याने त्यांच्या समस्येवर मात करू शकतात. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करून आणि त्या पाण्याने डोळे धुण्यामुळे डोळ्यांचा संसर्ग, डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाचा होणारा दाह म्हणजे डोळ्यांतील लालसरपणा, डोळ्यांना सूज जे लोक कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करत नाहीत ते केवळ डोळ्यातील कडुलिंबाच्या पाण्याने डोळ्यातील अनेक समस्या दूर करतात. फायदा चौथा, घामोळ्यांपासून मुक्तता. स्पष्टीकरण. जे लोक घामोळ्यांपासून अस्वस्थ असतात किंवा उन्हाळ्यात वारंवार पुरळ उठतात त्यांना कळू द्या की कडुलिंबामध्ये नैसर्गिक बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि अँटीफंगल गुणधर्म आहे, जो उकळणे आणि मुरुमांचा त्रास दूर करण्यास खूप उपयुक्त आहे. फायदा पाचवा, घामाच्या वासापासून मुक्त व्हा. स्पष्टीकरण. उन्हाळ्यात लोक अनेकदा घामापासून वास घेऊ लागतात, ज्यामुळे शरीरात बॅक्टेरिया तयार होतात. आम्हाला कळू द्या की कडुलिंबाचे पाणी ही समस्या दूर करण्यास देखील उपयुक्त आहे. जे लोक कडुनिंबाच्या पाण्याने आंघोळ करतात घामाचा वास निघतो. फायदा सहावा, उवांच्या समस्या मिटतात. स्पष्टीकरण. उवांच्या समस्येने त्रस्त झालेल्यांना सांगा, कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करून ही समस्या दूर केली जाऊ शकते. याशिवाय कडुलिंबाच्या पानांची पेस्ट लावल्यास उवांच्या समस्येवरही विजय मिळवता येतो. अशा परिस्थितीत कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्यावर उवाच्या पोळ्यापासून उवा काढा. इतर फायदे, दात हिरड्या. स्पष्टीकरण. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करताना त्या पाण्याने स्वच्छ धुवा, तर तोंडी आरोग्य देखील योग्य आहे. आम्हाला कळू द्या की कडुनिंबाच्या पाण्यामुळे हिरड्या निरोगी राहतात.
कडुनिंबाच्या पाण्यामध्ये तोंडावाटे बॅक्टेरिया नष्ट करणारे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीबॅक्टेरियाचे गुणधर्म देखील असतात. या व्यतिरिक्त कडुनिंबाचे पाणी हिरड्या देखील काढून टाकते. अँटीफंगल घटक कडुलिंबाच्या आत असतात, म्हणून कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने त्वचेच्या संसर्गापासून मुक्तता मिळते. कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करण्याचे तोटे. 1. डोळ्याच्या इतर समस्यांमुळे त्रस्त असलेल्या लोकांना कडुलिंबाच्या पाण्याने डोळे धुण्यावर चिडचिड येते. 2. नवजात किंवा मुलांना कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करण्यापूर्वी एकदा तज्ज्ञाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. 3. कडुलिंबाच्या एलर्जी असणाऱ्यांनी कडुलिंबाच्या पाण्याने स्नान करू नये, अन्यथा त्यांना एलर्जी देखील होऊ शकते. डिस्क्लेमर: वरील लेखात देण्यात आलेली माहिती ही सर्वसामान्य माहितीच्या आधारावर आहे. याबाबत अधिक माहितीसाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कडुलिंबाच्या पाल्याचा फायदा, तोटा व उपयोग कसा करायचा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि आमच्या satvik study या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.